अभिनेते Amol Bawdekar, the king is back. Marathi सिनेविश्व, मालिका आणि रंगभूमी गाजवणारे हाडाचे कलाकार अभिनेते Amol Bawdekar सध्या रंगभूमीवर पु ल देशपांडे लिखित Sundar Mi Honar हे नाटक 30 वर्षांनी पुन्हा सादर होत आहे. त्यामुळे याचे प्रयोग सगळीकडेच हाऊसफुल होत आहेत. मात्र रविवारी म्हणजेच 15 जूनला या नाटकातील महत्त्वाची भूमिका साकारणारे अभिनेते Amol Bawdekar यांना हृदयविकाराचा झटका आल्यामुळे हा प्रयोग रद्द करण्यात आला होता. कलाकारांसाठी रंगभूमी म्हणजे आपली दुसरी आईच असते. एकदा का स्टेजवर उभं राहिलं की दुखणं आपलं कुठच्या कुठे पळून जातं, असा अनुभव आपण अनेक कलाकारांकडून ऐकलाच आहे आणि याचं प्रत्यक्ष उदाहरण देखील आज आपल्याला पाहायला मिळतंय. अभिनेते Amol Bawdekar यांना रविवारी अस्वस्थ वाटू लागलं होतं, म्हणून त्यांच्या पत्नीने त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता, पण अमोल यांचं मन मात्र अडकलं होतं रविवारी सकाळी होणाऱ्या नाटकाच्या प्रयोगात. आपल्यामुळे प्रयोग रद्द होऊ नये म्हणून ते बेचैन होते आणि त्यांनी डॉक्टरांकडे प्रयोगासाठी मला 3 तास द्या अशा विनवण्या देखील केल्या होत्या. नेमकं काय झालं होतं तेव्हा याबद्दलच ज्येष्ठ अभिनेते प्रशांत चौडप्पा यांनी सांगितलंय. अमोल यांना हॉस्पिटलमध्ये भेटायला गेल्यावर त्यांच्यात काय बोलणं झालं होतं हे सांगताना ते म्हणाले की आत्ताच मी अमोलला भेटून आलो. एकदम मस्त टकाटक, नेहमीसारखा एनर्जेटिक, आनंदी आणि हसरा. मी विचारलं, काय रे काय हे तुला आणि Heart Attack? तर त्याचं भलतंच. म्हणाला की प्रयोग करायचा आहे रे, नाटकाचे प्रयोग नको थांबायला, निर्मात्याचं नुकसान होता कामा नये. माझ्यामुळे रविवारचा प्रयोग कॅन्सल झाला. यावर प्रशांत पुढे म्हणालेत की मला काय बोलावं कळेना. या पठ्ठ्याला 2 दिवसापूर्वी सकाळी 6ला अस्वस्थ वाटलं म्हणून वहिनी प्रेरणा बावडेकर आणि फॅमिली फ्रेंड हितेश भाई यांनी हॉस्पिटलला हलवलं, तर तिथे समजलं की हृदयविकाराचा तीव्र झटका आहे. ताबडतोब एन्जिओप्लास्टी करावी लागली. अमोलला खबरच नाही. तो डॉक्टरांना म्हणतोय की मला 3 तास सोडा, माझ्या नाटकाचा प्रयोग आहे, तो करून येतो. डॉक्टर म्हणालेत की 3 तास काय, 30 दिवस हलायचं नाही इथून. परमेश्वर कृपेनं आणि डॉक्टरांच्या कृपेने एन्जिओप्लास्टी पार पडली. सोमवारी ICUतून तो बाहेर आला आणि आज मंगळवारी भेटायची परवानगी मिळाली. मी भेटायला गेलो तर हा एकदम फ्रेश, जणू काही झालंच नाहीये. तेवढ्यात डॉक्टर आले म्हणून मी पळ काढत होतो, पण डॉक्टर काय सांगतायत म्हणून मी दाराबाहेर थांबलो. डॉक्टरांचे शब्द कानावर पडले की the king is back. तुमची इच्छा होती ना, लवकरच तुम्ही तुमचे प्रयोग करू शकाल. अमोल, तू हाडाचा नाही हृदयाचा कलाकार आहेस आणि तुझं हृदय तुझ्या एकट्याचं नाहीये तर खूप जणाजणींचं आहे, असं कॅप्शन देत त्यांनी हा प्रसंग सांगितला. सध्या अमोल यांच्या तब्येतीत सुधारणा होत आहेत, पण ते पूर्णपणे बरे होईपर्यंत या नाटकाचे काही प्रयोग अभिनेते अनिरुद्ध जोशी करणार आहेत.
या नाटकात ज्येष्ठ अभिनेते विद्याधर जोशी, अभिजित चव्हाण, अस्ताद काळे, स्वानंदी टिकेकर अशा कलाकारांची फौज आहे. अभिनेते Amol Bawdekar यांचं रंगभूमीवर चढलेलं हे प्रेम आणि आदर नक्कीच कलाकारांना ऊर्जा देणारा आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.